मंडळी, सध्या मालिका रंजक बनवण्यासाठी मालिकांमध्ये नवनवीन पात्रांची एंट्री केली जाते. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेत नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर तब्बल तीन वर्षानंतर स्टार प्रवाह वाहिनीवर एका अभिनेत्याचं पुनरागमन होत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारा प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ किरीट हा जवळपास तीन वर्षानंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत दिसणार आहे. तर सिद्धार्थ मुरंबा मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहाच्या मुरंबा मालिकेचं कथानक सध्या अतिशय रंजक वळणावर येऊन पोचलं आहे. रमासारखीच दिसणारी माही सध्या मालिकेत दिसत असल्यामुळे मालिकेच्या कथानकामध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट पाहायला मिळतंय. अशातच आता एका नव्या पात्राची या मालिकेत एंट्री होणार आहे. साईनाथ सेवलकर असं या नव्या पात्राचं नाव असून सिद्धार्थ किरीट ही भूमिका साकारताना दिसेल. तर साईनाथ हे पात्र अतिशय वेगळं असून साईनाथ या मालिकेत रमाचा जीव वाचवताना दिसेल. दरम्यान साईनाथच्या येण्याने मालिका अजून इंटरेस्टिंग होणार आहे असं दिसतंय. साईनाथच्या येण्याने रमा अक्षयच्या नात्याला वेगळं वळण मिळेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर रमा मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.